नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले Sarkari naukri page YouTube चॅनलवरती. आपणास माहीतच आहे की महाराष्ट्र शासनातर्फे नवीन नवीन भरतीची जाहिरात येत आहे. तरी महाराष्ट्र शासनाने अजून एक नव्या भरतीची जाहिरात घेऊन आलेली आहे, होमगार्ड भरती दोन हजार पंचवीस. पात्रता, वय, क्वालिफिकेशन, नोकरी ठिकाण याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओवर नवीन असाल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर जरूर करा. तर चला पाहूया. आपण पाहू शकता बृहन्मुंबई होमगार्ड भरती दोन हजार पंचवीस. टोटल पदाची संख्या सत्तावीसशे एकाहत्तर आहे. पदाचे नाव होमगार्ड. शैक्षणिक पात्रता किमान दहावी पास उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. शारीरिक पात्रता ही पुरुषांसाठी एकशे बासष्ट सेंटीमीटर उंची व धावणे सोळाशे मीटर आहे. छाती सेवन्टी सिक्स सेंटीमीटर असणे गरजेचे आहे व पाच सेंटीमीटर फुगवता येणे गरजेचे आहे. महिलांसाठी एकशे पन्नास सेंटीमीटर उंची व आठशे मीटर धावणे आहे. वयाची अट ही एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी वीस ते पन्नास वर्ष यांच्या दरम्यान असावे. नोकरी ठिकाण हे मुंबई राहील. फी सर्वांसाठी माफ आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही दहा जानेवारी दोन हजार पंचवीस आहे. तरी सर्व विद्यार्थ्यांनी दहा जानेवारीपूर्वी होमगार्डसाठी जे इलिजिबल असतील त्या विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरून घ्यावा. अशीच नवनवीन व्हिडिओ व सरकारी नोकरीबद्दलची माहिती आपण या यूट्यूब चॅनलवरती घेऊन येणार आहोत. तरी आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर जरूर करा. धन्यवाद.